हाय फ्रेंड, माझं नाव दीपा आहे. माझं वय 25 वर्षे आहे. माझ्या लग्नाला 1 वर्ष झालं होतं असतानाच मी मोठ्या घरची मुलगी होती. यामुळे माझ्या आईबाबांनी लग्न जुळवताना खूप मोठे स्थळ माझ्यासाठी पाहिलं होतं. आमच्या घरच्यासारखंच नवऱ्याच्या घरी मोठा बंगला होता. हाताखाली नोकर चाकर होते. यामुळे कामाचं काहीही टेन्शन नसायचं. माझा नवरा मोठा व्यावसायिक होता. तो महिन्याला खूप पैसे कमवायचा. पण घरामध्ये बायकोला कोणतं समाधान द्यायला हवं याचा तो फारसा विचार करत नसायचा. मला वाटायचं काही दिवसांनी त्याच्यात बदल घडेल, पण तसं काही होत नव्हतं. शेवटी मी एक स्त्री होते. मला लग्नानंतर कोणतं समाधान हवं आहे हे त्याला पाहिजे तसं कळत नव्हतं. आमचा एक नोकर होता. त्याचं नाव राजू होतं. त्याचं नाव रामू होतं. तो दिसायला खूप गावरान गडी होता व तो गावाकडचा होता. तो शरीराची मसाज खूप चांगल्या प्रकारे करायचा. यामुळे माझा नवरा कधीकधी त्याच्याकडून बराच वेळ मालिश करून घ्यायचा. तो मालिश करून आल्यावर जेवण करायचा आणि गाढ झोपी जायचा. त्यामुळे या रोजच्या सवयीला मी जाम वैतागले होते. एके दिवशी घरात कोणी नसताना मी रामूला विचारलं, रामू, तू माझ्या नवऱ्याची मालिश खूप छान करतोस, तशी जरा माझी करून देशील का? मी असं म्हटल्यावर सुरुवातीला तो खूपच लाजला आणि म्हणाला, मालकीनबाई, मी तुमची मालिश कशी करू? तुम्ही बया माणूस आहात की. मी म्हणाले, त्याचा तू काही विचार करू नकोस. मला जे हवं आहे ते मी तुझ्याकडून करून घेणार आहे. माझ्या या बोलण्यावर त्याला वाटलं आपल्याला आपल्या मालकिनीकडून काही चूक झाली तर मालक आपल्याला हाकलून देतील. यामुळे तो माझी मालिश करण्यासाठी लवकर तयार होत नव्हता. 2-3 दिवस मी त्याला सारखं म्हटल्यावर तो माझी मालिश करण्यासाठी तयार झाला होता. याही दिवशी घरी कोणी नव्हतं तेव्हा मी त्याला माझ्या अलिशान बेडवर बोलावले आणि त्याला मालिश करायला सांगितले. त्याने माझ्या मालिश करण्यासाठी औषध घेतलं आणि हळूहळू माझ्या पायांना मालिश करू लागला. माझा कपडा जसा जसा वर येत होता तसा तसा माझा गोरं व जाडजूड अंग पाहून त्याचा तो चांगलाच उठत उठत चालला होता. मलाही त्याच्याकडून ते सुख प्राप्त करून घ्यायचं होतं, कारण माझा नवरा मला ते सुख देत नव्हता. त्याने माझे सर्व अंग पाहिल्यावर मी त्याला म्हणाले, आता मालिश बंद कर आणि पुढील कामाला लाग. तोही गावरान गडी असल्यामुळे त्याने मला सलग 2 तास ते सुख दिले होते. यामुळे आज मी खूप आनंदी झाले होते. आमचं सगळं झाल्यावर मी त्याला म्हणाले, हे बघ रामू, इथून पुढे तू रोज मालिश करण्यासाठी येत जा आणि माझी चांगली जिरवत जा. त्याने होकारार्थी मान हलवली आणि कपडे घालून तो बागेमध्ये काम करण्यासाठी निघून गेला. पुढे चालून घरी कोणी नसल्यावर मी त्याला मालिशच्या नावाखाली बोलवायचे आणि त्याच्याकडून ते काम करून घ्यायचे.